शुभ सकाळ सर्वांना. तर आज आलेलो आहोत आपण पाणचक्की बघण्यासाठी आणि हा जो एरिया आहे तो पाणचक्कीचा आहे. आणि हे मासे बघू शकता की तुम्ही ह्या तलावामध्ये किती मासे आहेत आणि ते लहान मोठे आणि खूप साऱ्या प्रकारचे मासे या तलावामध्ये होते. तेच ते मी माझ्या बाळाला दाखवलेले आहेत की कोणते मासे आहेत काय. आणि आता हे फिरणं इकडे तिकडे आमचं रोजचंच झालं आहे, कारण यांना सुट्टी असली की आम्ही कुठे ना कुठेतरी बाहेर फिरायला जातो. तर आजूबाजूचं वातावरण बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे ते. आणि हीच आहे बघा ती पाण्यावर चालणारी गिरणी. आणि हे जे जातं आहे ते सारखं फिरतं बघा. तर हे काही कुठल्या लाईटवर फिरत नाही, तर ही आहे बघा वॉटर टर्बाईन. जसं ह्या टर्बाईनवर पाणी पडतं तसं ते टर्बाईन फिरतं आणि हा जो पाण्याचा फ्लो आहे तो सारखा चालू असतो आणि जसं हे टर्बाईन फिरतं तसं वरती जातं फिरतं. तर पूर्वी लोक याच्यावर दळण दळून खायचे. तर हे बघा ह्यासुद्धा भिंती आहेत इकडे. तर ह्या भिंतीतून सुद्धा खाली या तलावात पाणी पडतं आणि या तलावातलं पाणी जे आहे ते खाली सोडलेलं आहे बघा तिकडे. आणि इथे मग काय आम्ही थोडेसे फोटोशूट ते केले आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये गेलं आणि तारापान सेंटरचं पान नाही खाल्लं म्हणजे काहीतरी अपुरं राहिल्यासारखं वाटतं. आणि इथे आम्ही घेतलेलं आहे बघा हे स्वीट पान आणि याला कुणीही खाऊ शकतं, याच्यामध्ये दुसरं काहीच मिक्स केलेलं नाही. याला लहान मुलाला सुद्धा मी माझ्या दिलेलं आहे. तर या ठिकाणी पान वगैरे खाल्लं आणि त्यानंतर घरातलं सामान संपलं होतं म्हणून डीमार्टमध्ये गेलो आणि थोडंसं सामान घेतलं. तर चला इथेच व्हिडिओला एंड करते.